नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांचा काही अनुभवी लोकांशी संपर्क होईल. तुम्हाला उत्तम माहिती मिळेल. तुमचे वागणे आणि विचार सकारात्मक ठेवावे लागतील. अध्यात्मात रस असल्याने तुमचा स्वभाव अधिक नम्र होईल. तरुणांनी त्यांच्या प्रकल्पाबाबत केलेल्या मेहनतीला यश मिळेल. आज कोणतेही सरकारी काम अडकले असेल तर ते सोडवताना जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबाबत बेफिकीर राहणे योग्य नाही. त्यामुळे तुम्हाला घरच्यांच्या नाराजीला सामोरे जावे लागू शकते. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांना काही विशेष कामासाठी घाई करावी लागत असेल तर काळजी करू नका. तुम्हाला चांगले परिणाम मिळणार आहेत. एखाद्या महत्त्वाच्या मुद्द्यावर गोंधळ झाल्यास जवळच्या व्यक्तीचे सहकार्य मिळेल. काळ अनुकूल आहे. वेळेचा सदुपयोग करणे हे तुमच्या कामाच्या क्षमतेवरही अवलंबून असते. आज तुम्ही कोणताही निर्णय घाईघाईने आणि निष्काळजीपणे घेऊ नका. काम पुढे ढकलण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. संयम राखणे खूप महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल. कामे वेळेत पूर्ण होतील. गुंतवणूक टाळावी. नोकरीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमांमध्ये बदल होऊ शकतात, ज्यामुळे लक्ष विचलित होऊ शकते. प्रत्येक परिस्थितीसाठी तयार रहा. प्रेमसंबंधातील तणाव आणि मित्रांशी वाद टाळा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कर्क राशी. आज या राशीचे लोकांना अनुकूल ग्रहस्थिती आहे. ध्येय गाठण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे यश मिळेल. काही काळापासून सुरू असलेल्या समस्येत मदत मिळेल. विद्यार्थ्यांना स्पर्धेचे चांगले निकाल मिळू शकतात. आज तुम्हाला ही वेळ कठोर परिश्रम करण्याची आहे. निरुपयोगी कामात आणि मित्रांसोबत फिरण्यात वेळ घालवू नका. बजेटपेक्षा जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांना भेटण्याची संधी मिळेल. तुमच्या बुद्धीने आणि सहनशीलतेने प्रतिकूल परिस्थितीचे निराकरण कराल. स्पर्धेच्या तयारीसाठी तरुणांनी केलेल्या मेहनतीचे अपेक्षित परिणाम मिळतील अशी अपेक्षा आहे. आज तुम्ही सहलीला जात असाल तर तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. आयकराशी संबंधित कोणतीही समस्या उद्भवू शकते. पेपरवर्क उत्तम प्रकारे व्यवस्थित ठेवा. वैयक्तिक समस्यांचा मुलांवर नकारात्मक परिणाम होऊ देऊ नका. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांकडून मिळालेले चांगले मत फायदेशीर ठरेल. कोणतेही काम करण्यापूर्वी त्यातील प्रत्येक पैलू विचारात घ्या, यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग खुला होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आज तुमचे जवळच्या नातेवाईकांशी वाद होऊ शकतात. राग आणि संतापाच्या ऐवजी शांततेने तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मेहनतीचे अनुकूल परिणाम मिळाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. हीच वेळ आहे धीर आणि संयम बाळगण्याची. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांसाठी यावेळी ग्रहस्थितीमुळे नशीब तुमच्या बाजूने असेल. वेळेचा सदुपयोग करणे हे तुमच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असते. अचानक एखाद्या अनोळखी व्यक्तीशी भेट होईल, जे फायदेशीर ठरेल. कौटुंबिक धार्मिक कार्यक्रमही होऊ शकतो. आज तुम्ही प्रवास टाळा. यामध्ये वेळ आणि पैसा वाया जाईल. अनावश्यक खर्चामुळे त्रास होईल. त्यामुळे बजेट व्यवस्था बिघडू शकते. कोणाशीही वाद निर्माण होऊ देऊ नका. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना ध्येय साध्य करण्यासाठी कुटुंबाचा पाठिंबा घेणे योग्य राहील. काही अडचणी आणि अडचणी येतील, पण वेळीच त्याकडे लक्ष दिल्यास यश मिळेल. खेळाशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी काही शक्यता असू शकतात. आज तुम्ही इतर कामांमध्ये व्यस्ततेमुळे तुमच्या वैयक्तिक कामाकडे दुर्लक्ष करू नका. जास्त कामाच्या ओझ्यामुळे तणाव कायम राहू शकतो. संयम आणि संयमाने तुम्ही समस्येवर मात कराल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
धनु राशी. आज या राशीच्या लोकांचे ग्रह साथ देतील. त्याचा योग्य वापर करा. दीर्घकाळापासून प्रलंबित किंवा रखडलेले काम आज थोड्या प्रयत्नाने पूर्ण होऊ शकते. विद्यार्थी अभ्यासात पूर्ण लक्ष देतील. आज सामाजिक कार्यात योगदान दिल्याने तुमच्या प्रतिष्ठेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुमची झोप आणि मानसिक शांती बिघडू शकते. जास्त रागावू नका. घरातील वडीलधाऱ्यांचा मानसन्मान जपा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांना नवीन यशाची प्रतीक्षा असेल. सर्वोत्तम वेळेचा योग्य वापर करा. सामाजिक स्तरावर तुम्हाला अनुभवाच्या जोरावर ओळख मिळणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वापुढे विरोधक शरणागती पत्करतील. आज नागरी सेवांची तयारी करणाऱ्या तरुणांनी वेळ वाया घालवू नये. लॉटरी, जुगार, सट्टेबाजीमध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च होऊ शकतो. आज तुमचा कोणाशी वाद झाला तर त्यामुळे प्रतिष्ठा हानी होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांनी कोणतेही काम करण्यापूर्वी चर्चा करणे फायदेशीर ठरेल. तांत्रिक शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना यश मिळू शकेल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ जाईल. तुम्हाला शांती मिळेल. आज तुम्ही जास्त विचार करून महत्त्वाची कामगिरी चुकू शकते. त्यांच्यावर काम करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनावर जास्त ताण दिल्याने तुमच्या झोपेवरही परिणाम होतो. व्यवहाराच्या बाबतीत सावध राहा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल आहे. तुम्ही प्रत्येक परिस्थितीला धैर्याने सामोरे जाल. नवीन योजना आखल्या जातील, ज्याचा आगामी काळात फायदा होईल. कुटुंबासोबत लांबच्या प्रवासाचा कार्यक्रम होऊ शकतो. आज तुम्ही प्रतिकूल परिस्थितीत शांत आणि धीर धरा. रागामुळे संपलेले काम शेवटच्या क्षणी गुंतागुंतीचे होऊ शकते. अनावश्यक खर्च कमी करणे महत्त्वाचे आहे. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.